आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. शिवाजी पार्कमधील शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या शिल्पाला तडे गेल्याचं समोर आलेलं आहे. शिल्प लावलेल्या भिंतीला भगदाड पडलेलं आहे. सार्वजनिक बांधकाम विभागानं दुर्लक्ष केल्याचा आरोप केला जातोय. मुंबईच्या दादर येथील शिवाजी पार्कमधील शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या या शिल्पाला तडे गेल्याचे पाहायला मिळत आहे. शिवराज्याभिषेक सोहळ्याचं शिल्प लावलेल्या भिंतीला भगदाड पडलेलं आहे. पालिकेसह सार्वजनिक बांधकाम विभागानं दुर्लक्ष केल्याचा आरोप इथं करण्यात येतोय. खरं तर इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगण्यासाठी हे शिल्प या ठिकाणी उभारण्यात आलं आहे, पण याकडं आता ना महापालिकेकडून लक्ष दिलं जात आहे ना सार्वजनिक बांधकाम विभागाकडून लक्ष दिलं जात आहे.
एक आहे की महाराजांचं नाव पुन्हा जगभर गाजलेलं आहे, त्यांच्याच नावाने हा शिवाजी पार्क आहे आणि त्यांच्याच स्मृतीजवळ असं होत असेल तर नक्कीच खेदजनक गोष्ट आहे. मी सर्वांना विनंती करेल, महापालिका तसेच महाराष्ट्रात ज- सरकारला विनंती करेल की ह्या प्रकरणाकडे लवकर लवकर तुम्ही लक्ष देऊन याची जी काही पूर्णता असेल ती पूर्णता करावी. पण ॲज अ मुंबईकर म्हणून हे दृश्य बघितल्यानंतर मला नक्कीच खेद वाटतोय.
साक्षीदार असलेलं दादरमधील छत्रपती शिवाजी महाराज पार्कात मी सध्या उभा आहे. ह्या पार्कात आपण जर पाहिलं तर या पार्काने आपल्या देशासाठी अनेक दिग्गज क्रिकेटपटू जे आहेत ते दिलेले आहेत. अनेक ऐतिहासिक क्षण, या क्षणांचा साक्षीदार हे मैदान राहिलेलं आहे. त्याचसोबत अनेक राजकीय पक्षांचा सभा देखील या ठिकाणी झालेल्या आहेत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा आणि यांच्या शिवसेनेचा दसरा मेळावा अतिशय प्रचलित आहे या मैदानावर पार पडत असलेला. मात्र हे मैदान जे आहे हे सध्या वेगळ्याच कारणासाठी चर्चेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ते कारण म्हणजे आपल्या समोर आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वरूढ पुतळा वर आहे आणि त्याच्या खालीच आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या राज्याभिषेकाचं एक शिल्प जे आहे ते या ठिकाणी आहे. मात्र या शिल्पाची दुरावस्था झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. शिल्पाला तडे गेलेले आहेत आणि या तड्यांमध्ये आपण जर पाहिलं तर रोगराई घाण पसरलेली आहे, कागदं आहेत, बाटल्या आहेत, अशा पद्धतीनं घाण जी आहे ती या ठिकाणी पसरलेली आहे. आणि यावर महापालिका प्रशासन असेल किंवा सार्वजनिक बांधकाम विभाग असेल यांचं दुर्लक्ष होताना पाहायला मिळतं आहे. महानगरपालिका असेल किंवा सार्वजनिक बांधकाम विभाग असेल त्यांनी त्वरित उपाययोजना करून ही जी या घटना घडलेली आहे याचं त्यांनी पुन्हा एकदा जे आधी पूर्ववत होतं त्या पद्धतीनं त्यांनी परत करावं, काम करण्यात यावं आणि जे काही तडे गेलेले आहेत त्यावर काम करण्यात यावं अशी मागणी सध्या शिवप्रेमींकडून केली जात आहे. कॅमेरा पर्सन नारायण शिवनारायणसह मी चेतन किर्दत, Jai Maharashtra News, मुंबई.